तुमची स्किन जर ऑइली असेल आणि तुम्हाला पिंपलचा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मागील व्हिडिओमध्ये आपण त्वचेचे प्रकार बघितले आणि तुमची त्वचा त्यापैकी कोणत्या प्रकारातील आहे हे कसं ओळखावं यासाठी एक टेस्ट सुद्धा बघितली. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा आवर्जून बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्ही चेक करू शकता. आज आपण ऑइली स्किनबद्दल माहिती घेणार आहोत. ऑइली स्किन असल्याची लक्षणं, तिची योग्य काळजी कशी घ्यावी त्याबद्दल सविस्तर बघणार आहोत. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्यावर जर गाल, नाक, कपाळ हे चेहऱ्याचे भाग टिश्यू पेपरने पुसल्यावर जर टिश्यू पेपर तेलकट झालेला जाणवला तर तुमची त्वचा ऑइली आहे हे ओळखावं. गालावर जर मोठ्या आकाराचे पोर्स दिसून येत असतील तर तुमची त्वचा तेलकट आहे हे लक्षात घ्यायला हवं. पिंपल्स येण्याचा त्रास अशा त्वचेला खूप जास्त जाणवतो, कारण ऑइली स्किन असणाऱ्या व्यक्तींमध्ये सिबेशियस ग्लँड्स या हायपर ॲक्टिव्ह अवस्थेत आढळून येतात, ज्यामुळे सिबम प्रोडक्शन वाढलेलं असतं आणि जेव्हा या सिबमच्या वहनाला काहीही कारणामुळे अडथळा निर्माण होतो तेव्हा पिंपल्स यायला सुरुवात होते. वारंवार पिंपल्स येणं ही एक गोष्ट जर सोडली तर या त्वचेचा एक फायदा मात्र आहे आणि तो म्हणजे त्वचेवर लवकर सुरकुत्या येत नाहीत. अशा ह्या ऑइली स्किनची काळजी कशी घ्यायला हवी जेणेकरून पिंपल्सचा त्रास उद्भवणार नाही आणि त्वचा सुंदर आकर्षक होऊ शकेल ते आपण बघूया. पहिली स्टेप, चेहरा नेहमी स्वच्छ करा. आता तुम्ही म्हणाल की यात काय नवीन, हे तर आम्ही रोजच करतो. It seems like no brainer, right? पण चेहरा स्वच्छ करताना कोणतं प्रॉडक्ट वापरावं हे निवडणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्ही माइल्ड क्लिन्झर वापरायला काही हरकत नसते, पण तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्हाला फेस वॉशच वापरायला हवा. तेव्हा चेहऱ्यावरील अतिरिक्त ऑइल आणि डेड सेल्स बाहेर काढता येतील. यासाठी तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा फेस वॉश वापरू शकता. ऑइली स्किन असणाऱ्यांनी चेहरा स्वच्छ करताना काय काळजी घ्यायला हवी, तर फेस वॉश करण्यासाठी नेहमी थंड किंवा गरम पाण्याऐवजी नॉर्मल पाण्याचा वापर करावा. जोरजोरात चेहरा घासून स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू नका, त्याने त्वचा लालसर होऊ शकते आणि परिणामी पिंपल्स देखील वाढू शकतात. एकच प्रकारचा फेस वॉश वापरा. प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रोडक्ट वापरणं शक्यतो टाळावं.
दुसरी step, use moisturiser. Oily skin असणाऱ्यांना सुद्धा मॉइश्चरायझर वापरावं लागतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चेहऱ्यावर इतकं अतिरिक्त ऑइल असून सुद्धा मॉइश्चरायझर का म्हणून वापरायचं? त्याने तर चेहरा अतिरिक्त ऑइली होईल, हो ना? चला तर मग त्यामागचं कारण बघूया. जेव्हा तुम्ही फेसवॉशच्या साहाय्याने चेहरा क्लीन करता त्यावेळेस त्वचेवरील अतिरिक्त ऑइल आणि डेड स्किन बाहेर काढल्या जाते आणि तुमची स्किन ही ऑइल फ्री म्हणजेच ड्राय होते. या ड्राय झालेल्या त्वचेकडून ब्रेनकडे संदेश पोहोचवला जातो की त्वचेवर ऑइल कमी आहे. मग ब्रेनकडून सिबेशियस ग्लँडला मेसेज पुरवला जातो आणि सिबेशियस ग्लँड्स या सिबम प्रोडक्शनसाठी ऑर्डर देते. त्यानंतर लगेचच सिबम प्रोडक्शन वाढून त्वचेवर ऑइल येण्याचं प्रमाण वाढतं आणि त्वचा पूर्ववत ऑइली दिसू लागते. जेव्हा जेव्हा तुम्ही फेसवॉशने चेहरा क्लीन कराल तेव्हा तेव्हा ऑइल प्रोडक्शन वाढलेलं दिसून येतं. हे प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे, जेणेकरून स्किनकडून ब्रेनकडे सिग्नल जाणार नाही, सिबेशियस ग्लँडकडून सिबम प्रोडक्शन वाढणार नाही आणि तुमची स्किन ही एक्सेसिव्हली ऑइली दिसणार नाही. म्हणून तुमची स्किन जरी ऑइली असेल तरी तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचा आहे. त्यासाठी तुम्ही हायलोरोनिक ॲसिड वापरू शकता, जे त्वचेवर मॉइश्चर मेंटेन करेल, एक प्रकारचा ग्लो आणेल आणि अतिरिक्त ऑइल देखील जमा होणार नाही. तिसरी स्टेप, ऑइल फ्री क्रीम आणि ऑइल फ्री सनस्क्रीनचा वापर करा. आधीच तुमची त्वचा ऑइली आहे, त्यात अजून ऑइलयुक्त क्रीम, सनस्क्रीन किंवा कोणतेही ऑइली प्रोडक्ट वापरले तर त्याने त्वचेवरील पोर्स बंद होऊन पिंपल्स येण्याची शक्यता वाढते. त्यासाठीच ऑइल फ्री क्रीम, सनस्क्रीन किंवा इतर कोणतेही कॉस्मेटिक वापरायला हवं. चौथी स्टेप, आठवड्यातून किमान एकदा क्ले मास्कचा वापर करा. हा मास्क त्वचेतील अतिरिक्त तेल काढून त्वचा ऑइल फ्री बनवतो. फक्त याचा अतिरेक करू नका. जर अतिरिक्त प्रमाणात तुम्ही या मास्कचा वापर कराल तर तुमची स्किन ही एक्सेसिव्हली ड्राय होऊ शकते आणि आधी बघितल्याप्रमाणे ब्रेनकडून सिबेशियस ग्लँडला मेसेज जाईल आणि ऑइल प्रोडक्शन ही दुपटीनं वाढलेलं दिसून येईल. त्यामुळे आठवड्यातून एकदा तुम्ही क्ले मास्क वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही ऑइली स्किनची योग्य रीतीने काळजी घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पिंपल्स येणार नाही आणि त्वचेवर अतिरिक्त प्रमाणात ऑइलही जमा होणार नाही. या व्यतिरिक्त तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करू शकता. सदर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.